नमस्कार, शिवशाही पुणे शाखेमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मी परत तुम्हाला काय असं नवीन कलेक्शन दाखवतोय बघा. कलांजली बुट्टी आणि त्याला कॉन्ट्रास्ट असं पिंक कलरचं कॉम्बिनेशन आणि महाराणी पदर जसं असतो तसं शायनी असं महाराणी पदर आणि पूर्ण अशी ऑल ओव्हर बुट्टी साडीची. कसं वाटतं नक्की कमेंट करा. साडीची प्राइस आहे फक्त 12,500 रुपीज. त्यानंतर पॅरेट ग्रीन कलर आणि त्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशन, सर्वांचं आवडतं कॉम्बिनेशन बघा. पूर्ण ऑल ओव्हर बुट्ट्यामध्ये येणार आहे का, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा आहे. कसं वाटतंय नक्की कमेंट करा. आणि साडीची प्राइस आहे फक्त 12,000 रुपीज. आणि सुंदर असं स्टार बुट्टीमध्ये ना आणि असं ऑल ओव्हर भरलेलं ना आणि कॉन्ट्रास्ट असला ब्लाऊज पीस येणार. आणि तुम्ही बघशाल तर सुरुवातीपासून म्हणजे सुरुवातपासून तर लास्ट एंड पर्यंत पूर्ण असं ऑल ओव्हर बुट्टी भरलेली आणि तुम्हाला कुठं असं वेळ दिसणार नाही. सो तुम्हाला कलेक्शन कसं वाटतं नक्की कमेंट करा. आणि हे खास मी तुम्हाला आमच्या pune ब्रँचवरून मी तुम्हाला हे नवीन कलेक्शन दाखवतोय. सो आवडलं असेल तर लवकर लवकर स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि पुण्यामध्ये जर का तुम्ही आला तर माझं सदाशिव पेठ लक्ष्मी रोड, सदाशिव पेठ विजय टॉकीजच्या अलीकडेच माझं शॉप आहे. तिथं राठोड ज्वेलर्स आहे, एकदम त्याच्या ऑपोजिटलाच माझं शोरूम आहे. सो कसं वाटतंय आजचं कलेक्शन? अजून मी तुम्हाला नवीन कलेक्शन दाखवतोय. त्याच्यानंतर सुंदर असं सी ग्रीन कलर, जसं आपण चिंतामणी कलर म्हणतो तसा कलर येणार आणि धूपच्या शेडमध्ये आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि सुंदर असं त्याच्यावरती पदरावरती आपण जे मनचली बुट्टी म्हणतो, जे म्हणजे मनापासून काढतो तसे बुट्टी आपण पदर काढलेला आहे. पिकॉक प्लस पॅरट डिझाईन आहे. कसं वाटतं नक्की कमेंट करा. आणि या साडीची प्राइस आहे फक्त 9,500 रुपीज. बरोबर सर, लिंक शेअर केली ना, कमेंट येतात. आणि ते ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन, काची ग्रीन कलर त्याला म्हणतो. आणि शिवाय त्याला म्हणजे सेल्फ मध्येच आहे पण काची ग्रीन कलर आणि त्याला लाईट शेड मध्ये असं ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि असं त्याला स्टारची बुट्टी पूर्ण असं थोडे मिडियम शेड बुट्टीमध्ये, पण कसं वाटतंय कलेक्शन नक्की कमेंट करा. आणि ह्या साडीची प्राइस आहे फक्त 11,500 रुपीज. सो लवकरात लवकर तुम्ही जॉईन व्हा आणि तुमच्या ग्रुपला शेअर करा आमचे लिंक. सो आता नेक्स्ट पॅटर्न मी तुम्हाला बनारसी कलेक्शन दाखवतो बघा. मरून कलरचं कॉम्बिनेशन येणार आणि सुंदर असं कॉम्बिनेशन सेल्फ मध्ये आणि एकदम एकदम नाजूक बुट्टीमध्ये बघा. तुम्ही आवडले असेल तर नक्की स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण की पॅटर्न पण एकदम सुंदर आहे. आणि तुम्ही बुट्टी साडीची बुट्टी पण बघा. आणि जर कोणाला स्मॉल बॉर्डर मध्ये पाहिजे असेल तर एकदम स्मॉल बॉर्डर आहे आणि लवकरात लवकर ऑर्डर करू शकता. आणि ह्या साडीची प्राइस आहे फक्त 10,500 रुपीज. एकदम सॉफ्ट मध्ये. जर तुम्ही अशा बनारसी साडी घ्यायला असाल तर याची रेंज 13,000 40,000ची रेंज मध्ये जाते. पण आपण हे हँडलूमची साडी एकदम सॉफ्ट आणि सुंदर असा कलर, मरून कलरचा कॉम्बिनेशन आणि ब्लाऊज पीस याचा रनिंग येणार. हे बघा, हा ब्लाऊज पीस येणार त्याचा आणि हा पदर येणार. सो कसं वाटतं नक्की कमेंट करा. त्याच्यानंतर बेबी पिंक कलरचं कॉम्बिनेशन, एकदम सुंदर असं लाईट कलर. साडीची प्राइस आहे फक्त 10,500 rupees. Vaibhav sir, link share केली नेटवर्कला मोबाईल बघा. बेबी पिंक कलरचं कॉम्बिनेशन बघा तुम्ही, एकदम सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. ग्रुपला आले नाही लिंक शेटात पुढे. सो हे बघा, काची ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन येणार, सुंदर असं काची ग्रीन कलर आहे बघा. कसं वाटतं, सॉरी काची ग्रीन म्हणतो, बेबी पिंक कलरचं लाईट बेबी पिंक कलर आहे. आणि तुम्ही बुट्टी बघा एकदम मिडियम शेड मध्ये आणि तुम्ही बॉर्डर पण बघा आणि पदर असं त्याचा लाइनिंग मध्ये येणार. जसं झिगझॅग पदर कसं असतो तसं एकदम लाईट शेड मध्ये ना झिगझॅग मध्ये पदर आणि सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. आणि तुम्ही पदर बघितला, आता मी तुम्हाला आतली त्याची डिझाईन पण दाखवतो बघा. सुंदर असा कलर कॉम्बिनेशन आहे, हे बघा, एकदम लाईट शेड मध्ये मीडियम. जर ज्याला हा शेड आवडत असेल तर नक्की कमेंट करा आणि मी लवकरात लवकर माझ्या ग्रुपला पण शेअर करून देतो. एवढं लावून हो एकदम सुंदर असं बेबी पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे. सो त्याच्यातलाच आपण दुसरा कलर कॉम्बिनेशन दाखवतो मी तुम्हाला. लिंक चेक करा फक्त. सो त्यानंतर मी तुम्हाला आता मोर पीसी कलरचं कॉम्बिनेशन दाखवतो.
डायरेक्ट शेट एक काम करतो, लाईव्ह कॉपी लिंक करतो आणि डायरेक्ट कॉपी लिंक शेअर करून घेतो.
कशा ग्रुपला?
हा ग्रुपला. सो मोरपंखी कलर बघा, सुंदर असा मोरपंखी कलर कॉम्बिनेशन. आणि तुम्ही पदर बघा, एकदम सुंदर असा पदर येणार. आणि साडीची प्राइस आहे फक्त 10,500 रुपीज. सो कसं वाटतं नक्की कमेंट करा, आवडला असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि तुम्हाला कधी हे कलेक्शन बघायचं असेल तर तुम्ही आमच्या pune शॉपला व्हिजिट करू शकता, pune ब्रँचला. त्याच्यानंतर बघा सुंदर असं वाईन कलर येणार आणि काची ग्रीन कलर येणार बघा, सुंदर असं कॉम्बिनेशन बघा काची ग्रीनचं. आणि साडीची प्राइस आहे फक्त 10,500 रुपीज. त्यानंतर आपला टिपिकल जे पैठणी असतं, आपण ज्याला डबल पल्लू म्हणतो बघा, सुंदर असा अंजेरी कलर येणार आणि साडीची प्राइस आहे फक्त 14,500 रुपये. सो कसं वाटतं नक्की कमेंट करा. सुंदर असं धूपच्या शेडमध्ये बघा, जर आवडला असेल आणि तुम्ही जर कुठं म्हणजे डे नाईटला किंवा फंक्शनला कुठे गेले तर सुंदर एकदम उठून असं पदर दिसेल बघा. तुम्ही साडी बघा कसं वाटतं, एकदम टू टोन शेडमध्ये. आणि साडीची प्राइस फक्त 14,500 रुपीज. सो त्याच्यानंतर बघा पीच कलरचं कॉम्बिनेशन सेल्फमध्ये बघा, सुंदर असं कॉम्बिनेशन झाला. आणि हे कॉम्बिनेशन तुम्हाला म्हणजे आमचे कारागीर जे असतात ते लगेच बनवत नसतात, त्यांना आम्हाला एक्स्ट्रा पैसे देऊन बनावं लागतं बघा. तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा, सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. आणि साडीची प्राइस फक्त 14,500.
काय
बघा कसं वाटतंय तुम्हाला कलर्स. आणि साडीची प्राइस फक्त 14,500.
जन्नत वही है परवाना.
त्याच्यानंतर सुंदर असं रेड कलरचं कॉम्बिनेशन येणार बघा, एकदम सेल्फ मध्ये रेड कलरचं कॉम्बिनेशन बघा, कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही सेल्फ मध्ये येणार आणि आपलं टिपिकल पैठणी मध्ये येणार. आणि साडीची प्राइस बघतात ते 14,500 रुपये.
एक दोनच मिनिटं मी ग्रुपला लिंक शेअर करतोय आणि तुम्ही पण लवकरात लवकर लिंक शेअर करा तुमच्या ग्रुपला. आणि आज खास मी नवीन कलेक्शन घेऊन आलो तुमच्यासाठी. अजून नवीन कलेक्शन, अजून पट्टाला वगैरे ऑल टाईपमध्ये जे कलेक्शन बाकी आहे सो ते मी तुम्हाला ऑल कलेक्शन शेअर करतो, पण नक्की तुम्ही लवकरात लवकर जॉईन व्हा. सो सेल्फ कलरचं कॉम्बिनेशन आहे रेड मध्ये. त्याच्यानंतर बघा मोरपंखी कलर कॉम्बिनेशन आणि त्याला असं डबल शेड मध्ये जे आपण पर्पल कलर म्हणतो तसं कॉम्बिनेशन आहे. आपण याला जास्त करून पिंक कलर जसं, पण हे पर्पल कलरचं कॉम्बिनेशन आहे बघा, सुंदर असं कॉम्बिनेशन येणार पर्पल कलरचं. आणि आपली टिपिकल पैठणी आहे जे महाराष्ट्रीयन परंपरा जे चालते आपली पैठणी. आणि साडीची प्राइस आहे फक्त 14,500 रुपये. सो त्याच्यानंतर मी तुम्हाला हस्तकला पैठणी दाखवतो. एकदम सुंदर असा कलर आहे. सॉरी, ही पण प्राइस याची 14,500 आहे, पण कसं वाटतंय कलर्स नक्की कमेंट करा. एकदम नवीन कलर्स आलेला आहे. म्हणजे आपण जर कधी आकाशी कलर म्हणतो तो आकाशी कलर पण नाही आहे. संदीप सर फक्त कमेंट रीड करा ना, कोणाकोणाची कमेंट येत आहे. सो कसं वाटतं कलेक्शन नक्की कमेंट करा आजचा. त्याच्यानंतर सुंदर असं ऑफ व्हाईट कलर, जे एरियल लोक जे असतात त्यांना ऑफ व्हाईट कलर चालत असतो. आणि सुंदर असा पैठणीमधला आणि त्याला आतला डॉलर बुट्टा आणि एकदम शाईन करणारा साडी ऑफ व्हाईट कलर. आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती पण येते आणि त्यांना व्हाईट कलर लागतो, सो त्यांनी हा पॅटर्न घेण्यात काही हरकत नाही. तुम्ही साडीचा पॅटर्न बघा, एकदम म्हणजे आपली टिपिकल पैठणी आहे, पण तुम्ही बघा एकदम शाईन बघा साडी कशी एकदम सुंदर अशी गोल्डन बघा, एकदम गोल्डन उठून दिसतोय साडीचा. आणि सेल्फ शिवाय सेल्फ कलर मध्ये कॉन्ट्रास्ट पण सेल्फ, ज्याला सेल्फ कलर आवडतो सो त्यांनी ही साडी घेण्यात काही हरकत नाही आणि एकदम हँडलूम मध्ये. Sandeep sir comment read please.
Om Om sir Dadar ब्रँचला एका नाही मॅडम, आज पुण्या ब्रँचला आहे आज ओम सरांची. उद्या किंवा परवा नक्कीच दादर ब्रँचला लाईव्ह होणार आहे त्यांचा पण. आता कसे ते लाईव्हला आता निघालेच आहे, पुण्यापासून नारळ फोडलं.
मी पुण्यापासून नारळ फोडले, आता हळूहळू Narayangaon, Mumbai, Sangamner, Karad.
Yogita madam, hi madam.
Hello madam. पण आजचं कलेक्शन तुम्ही थोडं मिस केलं, अजून भारी भारी कलेक्शन पण काय नाही, तुम्ही ते कलेक्शन नंतर पण बघू शकता. त्याच्यानंतर बघा सेल्फ कलरचं कॉम्बिनेशन, बघा हा कोण सर, हा कोणता कलर म्हणता येईल?
खूप लाईटमुळे कलर दिसत नाहीये. वैभव सर एक मिनिट करतो मॅडम.
एकच मिनिट मॅडम, करतो आम्ही पण. सो तुम्हाला बघा कलर्स कसा वाटतंय. याचा जो कलर आहे हा डार्क आपला जो कोणता कलर म्हणता येईल याला, गाजरी कलर जे म्हणतो आपण. सो
खूप लाईट झालाय यार, कमी कर थोडं, हे कमी कर,
सर हा गाजरी कलर बघा, गाजरी कलरचं कॉम्बिनेशन आहे. सो कसं वाटतं नक्की कमेंट करा.
लाईट कमी कर मग एखादं.
आणि साडीची प्राइस आहे फक्त
खूप चमकतंय ते कलर सांग.
14,500.
वरचा लाईट थोडं कमी करतो.
अरे काय पाऊस आला.
वरचा लाईट कमी करा.
ह्याच्यानंतर मी तुम्हाला साऊथ मध्ये
हाय मॅडम, हाय. दादर ब्रँचला कधी येता?
दादर ब्रँचला पण नक्कीच व्हिजिट करणार आहे. एवढं एक 3-4 दिवसात मी नक्की व्हिजिट करणार दादर ब्रँचला.
कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये आहे का? हो दाखवतो मॅडम, लाईव्ह कंटिन्यू करा. खूप छान कलेक्शन आहे आज पुणे ब्रँचला.
बघा सुंदर असं पटोला पॅटर्न आहे आणि मी आज पुणे ब्रँचला आलेलो आहे. सो mumbai च्या ब्रँचला पण मी जाणार आहे. एक 3-4 दिवस तुम्ही वेट करा, मी प्रत्येक ब्रँचला व्हिजिट करून लाईव्ह.
आता सांगा कलर दिसतोय का?
सुंदर असा पटोला कलर आहे आणि लाईट वेट साडी एकदम. आणि तुम्ही हात आणि एकदम मऊ साडी आणि हँडलूमची साडी आहे. आणि पदर बघा तुम्ही, पदर आतली बॉडीची आहे
ते मी जे रील टाकतो ती नाही का?
पटोलामध्ये, पण पदर जो आहे ना आपण कांजीवरम मध्ये काढलेलं बघा.
ती पेज नाही का?
सुंदर असं कलर कॉम्बिनेशन येणार आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये. आणि साडीची प्राइस आहे 21,500 रुपीज. बघा एकदम लाईट वेट साडी आहे बघा ते. वैभव सर कमेंट रेडी करताय तुम्ही?
येत नाही.
साडीचा कलर दिसत नाहीये. हा मॅडम आता केलाय कॅमेऱ्यामध्ये थोडंसं. आणि जास्त ओम सर जास्त साडी मागे हे घ्या म्हणजे कलर त्यांना दिसेल.
ए
आणि जास्त उडू नको, एकाच जागी.
बघा दिसतोय कलर, नक्की कमेंट करा. आणि लवकरात लवकर तुम्ही तुमच्या जी लिंक आहे तुमच्या ग्रुपला शेअर करा आणि त्यांना पण असं सुंदर असं नवीन कलेक्शन बघायला भेटेल पटोलामध्ये, हस्तकलामध्ये. त्याच्यानंतर आपले जे कलंजली बुट्टी होतो महाराज बाल गंधर्व पॅटर्न त्याच्यामध्ये पण. त्याच्यानंतर बघा सॉफ्ट, एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये येणार आणि सुंदर असं ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आणि त्याला पिंक कॉन्ट्रास्ट पिंक कलरचं येणार आणि नाजूक अशी सुंदर अशी बॉर्डर आहे, जे आपली पैठणीची बॉर्डर जी असते बघा तुम्ही बॉर्डर. आणि तुम्ही एक ऑब्झर्व करा, जर बॉर्डर जर कधी बघितली ना, याला दोन म्हणजे तीन कॉम्बिनेशन जे आहे त्याला तीन कॉम्बिनेशन मध्ये पल्लू तर आहे पिंक कलरचं कॉम्बिनेशन, पण तुम्ही जर कधी आतली डिझाईन जर कधी ही बॉर्डरची बघितली ना तर हे टू टोन शेड मध्ये.
प्राइस सांगा मॅम.
मॅडम, याची प्राइस आहे फक्त 10,600 रुपीज, 10,600. आणि सुंदर असं कलेक्शन बघा. वन साइड ब्रॉड बॉर्डर येणार आणि वन साइड स्मॉल बॉर्डर येणार. आणि तुम्ही याचं आतलं जे शाईन आहे तुम्ही हे बघू शकता कसं धुपच्या शेड मध्ये बघा. आणि याला नवीन कॉन्ट्रास्ट मध्ये त्याच्यानंतर बघा, हा तुम्ही आता हा एक पॅटर्न बघा कांजीवरम मध्ये पण सॉरी उपाडा सिल्क मध्ये पण आपण हे महाराष्ट्रीयन जे पैठणी असते असवाली पदर आणि त्याला पिकॉकचं कॉम्बिनेशन. तुम्ही साडी बघा फक्त. आणि असं दोन शेड मध्ये त्याला बॉर्डर आहे आणि शिवाय धुपच्या कलर मध्ये मी तुम्हाला कलर दाखवतो कसा आहे बघा. हे बघा कलर बघा तुम्ही, एकदम सुंदर असा कलर आहे. चिंतामणी कलर म्हणतो ना आपण, चिंतामणी कलर आहे पण टू टोन शेड मध्ये आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे बघा. आणि पदर बघा तुम्ही कसा, पदर पण एकदम सुंदर असा आणि वन साइड ब्रॉकेट बॉर्डर आहे. म्हणजे बघा एका साईडनी बॉर्डरवरती डिझाईन येणार आपली पिकॉकची आणि वन साइड बॉर्डर जी आहे ती आपली प्लेन मध्ये येणार. म्हणजे याला दोन बॉर्डर बघा, एक बॉर्डर पिंक मध्ये आणि एक बॉर्डर जे आहे ते फक्त गोल्डन मध्ये. आणि साडीची प्राइस फक्त 19,000 रुपये. आणि सुंदर असं कलेक्शन आहे. आपण हे thane सॉरी पुणा शोरूम मध्ये दाखवतोय, पुण्याच्या ब्रांचला. त्याच्यानंतर उपाडा सिल्क मध्ये बघा सुंदर असं पर्पल कलर आणि त्याला सी ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन येणार बघा. कसं वाटतंय नक्की कमेंट करा, आवडलं असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या आता. आणि याची प्राइस आहे फक्त 21,500. आणि हे सर्व ब्राईड कलेक्शन आहे, म्हणजे नवरीचं जे कलेक्शन असतं ना ते कलेक्शन, सुंदर असं कलेक्शन बघा. त्याच्यानंतर पॅरेट ग्रीन बघा, पॅरेट ग्रीन कलर्स आणि त्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशन आणि पूर्ण साडी ऑल ओव्हर बुट्टामध्ये बघा. आणि या साडीच्या पॅटर्नचं नाव आहे कांजीवरम पॅटर्न बघा. तुम्ही हे कलेक्शन तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही, हे फक्त कलेक्शन तुम्हाला आमच्या पुणे ब्रँचलाच बघायला भेटणार. आणि लवकरात लवकर तुम्ही लिंक शेअर करा आणि तुमच्या ग्रुपला, फॅमिली ग्रुपला किंवा तुमचे फ्रेंड सर्कल जे असेल त्यांना पण आपलं सुंदर असं शिवशाही पैठणीचं कलेक्शन बघून द्या. कसं वाटतं नक्की कमेंट करा. आणि या साडीची प्राइस आहे फक्त 15,000 रुपये. एकदम म्हणजे ज्याचं बजेट जर कधी 15-20 हजाराच्या आत असेल सो त्यांनी ही साडी घेण्यात काही हरकत नाही. एकदम सुंदर कलर आहे. संदीप सर कमेंट काय काय बघा बरं, रीड करा बरं एकदा.
Hello hello Dhanashree madam, hello Monali Shirsat, hello madam, nice collection, धन्यवाद मॅडम.
Hello madam, thank you. आणि मी तुम्हाला आता शेवटचे जे एकदम पॅटर्न आहे,
250ची ग्रीन साडी, 250, 2500ची green sari collection please madam.
Madam sorry, मी जे आज जे कलेक्शन दाखवतो हे सर्व ब्राईड कलेक्शन दाखवते. आणि याची स्टार्टिंगच प्राइस जी आहे ते 9,500 पासून तर लास्ट 25,000 पर्यंत मी तुम्हाला सर्व पॅटर्न शो करतोय. आणि कमी रेंजच्या ज्या साड्या आहेत ते मी तुम्हाला उद्या दाखवतो, उद्या दुपारी. सो आज तुम्ही प्युअर कलेक्शनचा लाभ घ्या, उद्या आपण सेमी पैठणीचा लाभ घेऊ.
बघा महाराणी पैठणी बघा, पॅरोट ग्रीन कलर्स आणि त्याला सुंदर असं पिंक कलरचं कॉम्बिनेशन. आणि तुम्ही पदर बघा, पदर सुद्धा एकदम पूर्ण असा भरगच्चा पदर काढलेला बघा. नाहीतर पदर तुम्ही म्हणजे असतं एकदम शॉर्ट असतं, पण हा बघा ऑलमोस्ट तरी मी तुम्हाला 30 इंच नाहीतर 36 इंचचा पूर्ण पदरच काढलेला पूर्ण असं असं चक्रीवर त्याला पिकॉक आणि परत चक्रीवर. आणि तुम्ही आतलं डिझाईन बघा आणि कॉन्ट्रास्ट असं सुंदर असं ब्लाऊज पीस येणार पिंक कलरचं. आणि शिवाय बुट्टी पण दोन बुट्टीमध्ये बघा, एक कोरी बुट्टी आणि एक स्टारची बुट्टीमध्ये.
Pooja madam, okay sir, nice collection, thank you madam.
Thank you ma'am. नक्कीच आपण प्युअर पैठणीचा लाभ घ्या. उद्या सेमी पैठणीचा आपण दाखवू तुम्हाला. आणि साडीची प्राइस आहे फक्त 25,500 रुपीज. त्याच्यानंतर बघा सुंदर असा मोरपंखी कलर आणि त्याला पण सेम बुट्टी येणार, कोरी बुट्टी आणि स्टार बुट्टी. आणि तुम्ही कलर्स बघा, सुंदर असा टू टोन शेड मध्ये येणार बघा. पण तुम्ही ऑब्झर्व करा, प्रत्येक पल्लू जो असतो त्याला प्रत्येक पल्लूला जे कलर असतात, पिकॉकचा कलर बघा, पॅरोटचा कलर बघा, ते पूर्ण युनिक कलर मध्ये, म्हणजे प्रत्येकाला डिफरंट कलर मध्ये विविंग केलेलं असतं. आणि साडीची प्राइस फक्त 22,500 रुपीज, 22,500 रुपये फक्त. आवडले असेल तर आता स्क्रीनशॉट काढून घ्या. त्याच्यानंतर मी तुम्हाला आता कलांजलीची साडी दाखवतो. एकदम म्हणजे पूर्ण भरगच्च असते साडी. आणि याला जसं तुम्ही याला बुट्टे बघत असाल, थोडेफार लॉंग असतात, पण तुम्ही याचे बुट्टे बघा एकदम स्टार्ट पासून तर सुरुवातीपासून एकदम ऑल ओव्हर भरलेलं बघा. आणि ह्या साडीची प्राइस आहे फक्त 25,500 रुपीज. आणि सुंदर असा नेव्ही ब्लू कलरचं कॉम्बिनेशन बघा. त्याच्यानंतर मरून कलरचं कॉम्बिनेशन. आणि साडीची प्राइस आहे, दोन्ही साडीची प्राइस जे दाखवतात ते 25,500 रुपीज, 25,500 रुपये. आणि कलर कसा वाटतो नक्की कमेंट करा. मरून या नेव्ही ब्लू कलर कोणता कलर तुम्हाला वाटतंय नक्की कमेंट करा. आणि आवडले असेल तर आता स्क्रीनशॉट करून घ्या. आणि सर्व ब्राईड कलेक्शन मी तुम्हाला दाखवतो लग्नासाठी. जर तुम्हाला शॉपला व्हिजिट करायचं असेल तर माझे टोटल 16 ब्रांचेस आहे. येवल्यामध्ये 3 ब्रांचेस आहे. फतेपूर नाका ते इथं एंट्री केली तर तुम्हाला एंट्री तिथं. दुसरी जी ब्रांच आहे ती आपली खंडेराव मंदिर आहे एकदा त्याच्या ऑपोजिटला जे. आणि थर्ड ब्रांच जे आहे ते काळे मारुती रोडच्या इथं आहे. जर तुम्ही आता माझ्या बाकीचे ब्रांचेस जे आहे mumbai मध्ये माझे 4 ब्रांचेस आहे, thane, दादर, वाशी, कल्याण. तुम्ही ठाण्याला गेले तर राममारुती रोड नौपाडा ॲक्सिस बँकच्या ऑपोजिटलाच माझं शॉप आहे, जिथं गजानन महाराज मंदिर आहे. त्याच्यात थोडं पुढं आले की ॲक्सिस बँकच्या ऑपोजिटला आहे. त्याच्यानंतर तुम्ही दादरला गेले, दादरला नक्षत्र मॉलच्या थोडं ऑपोजिटला जे जिथं पांढरे शोरूम आहे पानेरी शोरूमच्या 3 नंबरचं जे शॉप आहे ते आपलं जे शिवशाही पैठणी. त्याच्यानंतर वाशीला झाले सेक्टर 17, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं जो मॅन्युकिन आहे एक बिग स्प्लॅशचं एकदा ऑपोजिटलाच माझं त्याच्या शेजारीच माझं शॉप आहे. आणि कल्याणला गेले सदानंद चौक आग्रा रोड तिथं माझं शॉप आहे, जिथं जॉकी वगैरे जे मोठे मान्यवर वगैरे असे शोरूम आहे. आणि आत्ता जे मी तुम्हाला लाईव्ह दाखवतोय खास ते पुण्यावरून दाखवते. आणि आजचं जे सर्व कलेक्शन आहे तुम्हाला बघायचं असेल तर हे तुम्ही बॅक म्हणजे परत पहिल्यापासून लावा. आणि आजचे जे मी एक दोन जे साड्या लास्टचे ते तुम्हाला दाखवते. आणि पुण्याला जर कधी तुम्ही व्हिजिट करणार असाल तर पुण्याला लक्ष्मी रोड सदाशिव पेठ विजय टॉकीजच्या थोडा अलीकडे आहे. आणि परभणीला जर कधी गेले परभणीला गांधी पार्कच्या इथं आहे. कराड ब्रांचला जर कधी व्हिजिट केले तर कराड ब्रांचला तुम्ही कृष्णा नाका वाकण रोडच्या इथं आमचं शोरूम आहे. चितळेचं जे शॉप आहे त्याच्यात 3-4 शॉप सोडून माझं 5वं शॉप आहे. आणि नारायणगावला गेले नारायणगावला पण आहे, संगमनेरला पण आहे. आता जे नवीन आम्ही ब्रांच ओपन केले. सो तुम्हाला आजचं कलेक्शन कसं वाटतं नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि शेवटची मी अशी सुंदर तुम्हाला असं चेक्स मध्ये साडी दाखवतो, आवडले असेल तर नक्की कमेंट करा. सुंदर असं चेक कलर चेक्स पैठणी जे आपण काजू कतली म्हणतो, हे बघा काजू कतली. आणि सुंदर असं त्याला दोन कॉम्बिनेशन मध्ये बघा, एक सिल्वर आणि एक गोल्डनचं कॉम्बिनेशन. आणि तुम्ही बघा पूर्ण जी साडी आहे ती पूर्ण असं चेक्सने भरलेले, म्हणजे काजू कतली जे पॅटर्न म्हणतो पूर्ण पॅटर्न बघा. आणि साडीची प्राइस आहे फक्त 25,500 रुपीज. बघा तुम्ही कलर्स बघा, एकदम सुंदर असा कलरच आहे. जर कधी नवरीच्या आईला पाहिजे असेल तर ते ब्राईड एकदम उठून दिसतं कलेक्शन, बघून घ्या तुम्ही कसं वाटतंय. आणि आता ही शेवटची मी साडी तुम्हाला दाखवली. आणि ब्लाऊज पीस याचा रनिंग येणार, जर तुम्ही याच्यावरती वर्क केलं तर एकदम सुंदर दिसत. सो आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंट करा, तुम्ही ग्रुप तुमच्या लिंकला शेअर करा. आणि बाकीचं जे कलेक्शन आहे हे मी तुम्हाला उद्या दाखवतो 11-12 वाजेपर्यंत मी तुम्हाला तशी ग्रुपला मी अपडेट करत लिंक. सो चला आजचं प्युअरचं कलेक्शन कसं वाटलं नक्की कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. आणि नक्की व्हिजिट करा आमच्या पुणे ब्रांचला. झालं?
हम्म.